कृषी महाविद्यालयात विद्यार्थ्यांचे स्वागत. युवा ग्रामीण विकास संस्था संचलित व महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न कृषी महाविद्यालय पाल गारगोटी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथे गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी प्रथम वर्षाचा आगमन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष माननीय अर्जुन आबिटकर उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणामध्ये त्यांनी आपल्या महाविद्यालयातून भविष्यात अनेक कृषी अधिकारी घडले जातील असे प्रतिपादन केले. त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी किरण पाटील व मंडळ कृषी अधिकारी नितीन भांडवले यांनी स्पर्धा परीक्षा करताना शारीरिक, मानसिक स्वास्थ्य, त्याचबरोबर जिद्द व संयम कसा ठेवावा याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी व्यासपीठावर संस्थाध्यक्ष माननीय अर्जुन आबिटकर, अजित आबिटकर, माननीय मिलिंद पांगिरेकर, श्री किरण पाटील, श्री नितीन भांडवले, सल्लागार डॉक्टर शांतिकुमार पाटील व प्राचार्य डॉक्टर DP Gosavi होत्या. यावेळी महाविद्यालयात युवा विकास मंच व त्याची कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर DP Gosavi यांनी केले, तर सूत्रसंचालन कुमारी लावण्या चांदेकर व प्रमिला खापरे यांनी केले, तर आभार प्राध्यापिका रिटे यांनी मानले. या कार्यक्रमास महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. Gyanprabodhini Live News साठी भुदरगडहून सायली मराठे.